गेल्या काही दिवसांपासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज अखेर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादांनी अर्थसंकल्प जाहीर केला आहे. लाडक्या बहिणींसोबतच अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागून राहिले होते. निवडणुकांमध्ये भरभरून महायुतीच्या पदरात बहुमत टाकणाऱ्या जनतेला या अर्थसंकल्पातून काय मिळणार याची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली होती. आणि आता अखेर अजितदादांनी नुकताच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प जाहीर केला आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला काय मिळालंय, लाडक्या बहिणींना किती रुपयांचा हप्ता मिळणार ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही असं म्हणत अजितदादांनी आजचा अर्थसंकल्प जाहीर केला. वाहतूक, पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती, छत्रपती शिवाजी महाराजांचे संग्रहालय, स्मारक अशा विविध योजना दादांनी यावेळी जाहीर केल्या आहेत. मात्र लाडक्या बहिणींच्या पदरात मात्र अपयश पडलं आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पामधील महत्वाचे मुद्दे काय होते, लाडक्या बहिणी कशामुळे निराश झाल्या तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. उद्योग क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी शासन प्रयत्नशील असल्याने मोठी गुंतवणूक राज्यात होत आहे. महायुतीला बहुमताचा कौल दिल्याबद्दल मी जनतेचे आभार मानतो. मतदारांचा विश्वास जबाबदारीची जाणीव करून देणारा असून त्यांचा सन्मान राखण्याचं काम महायुती सरकारकडून होईल असं अजितदादा पवार यावेळी म्हणाले आहेत. तसेच विविध मोठ्या योजना जाहीर केल्या आहेत. अजितदादांनी दुपारी 2ला अर्थसंकल्प जाहीर करायला सुरुवात केली. काही महत्त्वाच्या योजना व पुरस्कारांबद्दल घोषणा केल्यानंतर 3 वाजता अजितदादांनी अर्थसंकल्पाचा दुसरा भाग सभागृहासमोर सादर केला आणि सर्वांच्या सहयोगाची इच्छा व्यक्त केली. सर्वात पहिलं तर कोणत्या विभागाला किती निधी देण्यात आलाय ते पाहूयात. गृहनिर्माण विभाग 1246 कोटी 55 लाख रुपये, सार्वजनिक बांधकाम व इमारती विभाग 1367 कोटी रुपये, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग 3875 कोटी रुपये, सार्वजनिक आरोग्य विभाग 3827 कोटी रुपये, उच्च व तंत्र शिक्षण विभाग 3098 कोटी रुपये, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग 2574 कोटी रुपये, महिला व बाल विकास विभाग 31,907 कोटी रुपये, नियोजन विभाग 9060 कोटी 45 लाख रुपये, वित्त विभाग 208 कोटी रुपये, महसूल व वन विभाग 2981 कोटी रुपये, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग 3496 कोटी रुपये, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग 3159 कोटी रुपये, सामान्य प्रशासन विभाग 2899 कोटी रुपये तर मराठी भाषा विभागास 225 कोटी रुपये असा निधी देण्यात आलाय. महिला व बाल विकास विभाग 31,907 कोटी रुपये तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीही 36,000 कोटींची तरतूद केली आहे. मात्र लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या घोषणापत्रात सांगितल्याप्रमाणे 2100 रुपये देणार का नाही यावर कोणतंही भाष्य यावेळी अजित पवारांनी केलं नाहीये. त्यामुळे एक प्रकारे या अर्थसंकल्पातून महिला वर्ग नाराज झाला आहे. पायाभूत सुविधांमध्ये 1 रुपयांची गुंतवणूक केली तर एकूण राज्य उत्पादनामध्ये 2.5 ते 3.5 रुपयांची वाढ होते. हे लक्षात घेऊन विमानचालक, रेल्वे, मेट्रो, जलमार्ग, जलवाहतूक, बंदर विकास, सिंचन, ऊर्जा, परिवहन व दळणवळण क्षेत्रात येत्या 5 वर्षात विक्रमी गुंतवणूक करणार असल्याचं अजितदादांनी स्पष्ट केलंय. यातून पायाभूत सुविधांच्या विकासावर सरकारने लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येतंय. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून पायाभूत सुविधांच्या विकासावर विशेष भर दिला गेलाय. अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा, आशियाई विकास बँक प्रकल्प, सुधारित हायब्रिड ॲन्युइटी योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांसारख्या विविध योजनांच्या माध्यमातून रस्ते विकास व पायाभूत सुविधांचा विकास केला जाणार आहे, ज्यात विविध रस्ते, महामार्ग, उन्नत मार्ग, राज्यमार्ग, सेतू व विमानतळांचा विकास केला जाणार आहे. 6000 डिझेल बसचे रूपांतर CNG आणि LNG बसमध्ये करण्यात येईल व नवीन बस खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य पुरवले जाईल. तसेच गडचिरोली, अकोला, रत्नागिरी येथे विमानतळांचा विकास केला जाणार आहे. येत्या काळात 15,654 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 16 लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे. आपण 100 दिवसांचा 7 कलमी कृती आराखडा तयार केला आहे. या कार्यक्रमामुळे प्रशासन पारदर्शी होणार आहे. आम्ही उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यालयांचा गौरव करणार आहोत. औद्योगिक धोरण 2025 लवकरच जाहीर केलं जाणार आहे, अशी माहिती यावेळी अजितदादांनी दिली आहे. शेती आणि शेतकरी हा आपल्या जीवनाचा मूलाधार आहे असं म्हणत अजितदादांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजनांची घोषणा केली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, बळीराजा शेत व पानंद रस्ते योजना, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात वापर करण्यासाठी प्रोत्साहन, महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम, जलयुक्त शिवार अभियान 2.0, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान, बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी बांबू लागवड प्रकल्प, सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अशा विविध योजनांची घोषणा शेतकऱ्यांसाठी करण्यात आली आहे. मात्र या अर्थसंकल्पातून हमीभाव, पीक विमा यांच्याशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीयेत.
यासोबतच शेतीला लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न सोडवायला विविध नदीजोड प्रकल्प सरकार हाती घेणार असल्याची घोषणा अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. ज्यात वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वतः मान्यता, नार पार गिरणा नदीजोड प्रकल्प, दमनगंगा एकदरे गोदावरी नदीजोड प्रकल्प, तापी महापुनर्भरण, कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा प्रकल्प, सांगली जिल्ह्यातील 200 मेगावॅट क्षमतेच्या म्हैसाळ उपसा सिंचन योजना यांचा समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांसारख्या विविध महापुरुषांच्या स्मारकासाठी सरकार निधी उपलब्ध करून देणार आहे. शिवसृष्टी व मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून हरियाणातील पानिपत इथे स्मारक उभारण्यात येणार असून सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रामकुंड, काळाराम मंदिर आणि गोदातट परिसराचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्यासाठी 146 कोटी 10 लाख रुपये किमतीची कामे हाती घेतली जाणार आहेत. विकासाचं उद्दिष्ट साधत असताना प्रत्येकाला हक्काचं घर मिळावं यासाठी देखील सरकार प्रयत्नशील असणार आहे. त्यानुसार सर्वांसाठी घरे ही उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना सारख्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येकाला घर मिळवून देण्याचे उद्दिष्ट साधलं जाणार आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे विकास चक्राला गती देण्यासाठीची संकल्पना आणि कृती यांचा घातलेला संतुलित मेळ आहे. विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी सर्वांनी मिळून हातभार लावण्याची हीच वेळ आहे असं म्हणत Ajit Pawar यांनी विकास संकल्प विकासाचा ध्यास, मनी धरू आस विकासाची, विकास चक्राला देऊनिया गती, साधूया प्रगती वेगातची, मिळोनिया सारे राज्य विकसित राष्ट्र विकसित करू चला, राष्ट्र विकसित करू चला, राज्य विकसित करू चला या काव्याद्वारे त्यांचे भाषण संपवले आहे आणि एक प्रकारे महाराष्ट्राच्या विकासासाठी सर्वांच्या सहयोगाची आशा केली आहे. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला हा अर्थसंकल्प कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.